सिडकोच्या भूखंडावर असलेल्या खेळाच्या मैदानाच्या जागी महापालिका रुग्णालय उभारण्याच्या निर्णयामुळे शहरातील राजकारण तापले. आमदार मंदा म्हात्रे यांनी या रुग्णालयासाठी प्रयत्न केल्याचं सांगितले जात असले तरी स्थानिक खेळाडू आणि नागरिकांनी या निर्णयाला तीव्र विरोध दर्शवला आहे. मैदान वाचवण्यासाठी नागरिक आणि खेळाडूंनी थेट नवी मुंबई महानगरपालिकेवर मोर्चा काढला. मैदान वाचवा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. आंदोलकांनी पालिका आयुक्तांना निवेदन देत निर्णयाचा पुनर्विचार करण्याची मागणी केली. दरम्यान या विषयावर भाजपमध्येच दोन गटांमध्ये मतभेद असल्याची चर्चा रंगली आहे. एका बाजूला रुग्णालयासाठी केलेले प्रयत्न तर दुसऱ्या बाजूला त्यालाच पक्षातील काही घटकांकडून विरोध होत असल्याचं बोलले जात आहे. आता या वाढत्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पालिका प्रशासन काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचं ठरणार.
आज महापालिकेत मोर्चा काढलेला आहे. काय मागण्या घेऊन तुम्ही इथे आलेला आहात?
आमची मुख्य मागणी जी आहे, जे काय आम्ही मैदान बारा वर्षापूर्वी आमच्या स्वखर्चाने आणि श्रमदानाने तयार केलेलं आहे, तिथे एक दलदल होती, महानगरपालिकेच्या ऑफिसच्या मागेच एक द- खड्डा होता मोठा आणि तो स्वखर्चाने आणि स्व श्रमदानाने आम्ही ते मैदान तयार केलेलं आहे. तोपर्यंत अ, याची प्रशासनाने पण दखल घेऊन तिथे मैदान मिळेल अशी आम्हाला ग्वाही दिलेली होती. परंतु करोना काळानंतर प्रशासकीय राजवटीमध्ये काय चक्र फिरली माहिती नाही, परंतु तिथेच हॉस्पिटलला प्लॉट देण्याचा जो चंग बांधला गेलेला आहे, तर त्या हॉस्पिटलसाठी इतरत्र जागा देण्यात यावी आणि आम्ही जे स्वखर्चाने आणि स्वकष्टाने अ, मैदान तयार केलेले ते वाचवलं जावं. कारण मैदान ही आज आपल्या काळाची गरज आहे की प्रत्येक नोडमध्ये तुमचं हे मैदान असलं पाहिजे आणि आम्हाला इथं या स- संपूर्ण बेलापूरच्या भागामध्ये मोठं मैदान नसताना जे तयार मैदान आहे ते जाऊ नये. हॉस्पिटलला आमचा विरोध नाहीये, हॉस्पिटल ही पण ग- ग- गरजेची गोष्ट आहे, परंतु हॉस्पिटल इतर बाकी ज्या बाजूला जागा आहे तिथं होऊ शकतो, ही आमची मुख्य मागणी आहे. मी परत एकदा आ- आवर्जून सांगू इच्छितो की हॉस्पिटलला आमचा विरोध नाही, हॉस्पिटल व्हावं, परंतु ते दुसऱ्या जागेवर व्हावं आणि जे आम्ही मैदान तयार केलेले ते वाचवलं जावं, एवढीच आमची मुख्य मागणी आहे आणि त्यासाठीच आज आम्ही इथं जमलेलो आहे. आज ठराव व्हावा त्या हिशोबाने आम्ही निवेदन दिलेलं आहे आयुक्तांना, महापौरांना आणि प्रत्येक नगरसेवकांना पण आम्ही आमचं निवेदन पोहोचवण्याचं जेणेकरून त्याचं गाम आणि हा ठराव व्हावा. काळाची गरज आहे की मैदान ही आपल्या त्या त्या भागाचा श्वास असतो, तुमची नवीन पिढी घडत असते, अनेक खेळाडू घडत असतात, परंतु आपल्या वयस्कर लोकांना तिथं चालायला फिरायला जागा मिळत असते. या सगळ्यासाठी ते मैदान वाचावं अशी एकच आमची मागणी आहे.